नमस्कार, मी Dr.Raviindra varale, Manthan Veda wellness junction, आपलं कोल्हापूरमध्ये हॉस्पिटल आहे. मी आव्हान करतो मधुमेहाच्या रुग्णांना की आपल्याकडे असे हजारो पेशंट आहेत की जे अगदी मधुमेह विसरलेले आहेत. आता त्यांची लाईफस्टाईल कशी करायची किंवा त्यांचं खाणंपिणं कसं असलं पाहिजे, का असलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीचं अगदी बारकाईने नॉलेज आपल्या इथे दिलं जातं. एक डायबेटिक रिव्हर्सल प्रोग्राम आपण एक 3 महिन्याचा 6 महिन्याचा पेशंटचा चालवतो. त्याच्यामध्ये आयुर्वेदिक ट्रीटमेंट असते, नॅचरोपॅथी थेरपी असते, पंचकर्माची थेरपी घेतली जाते, अगदी आहाराचं मार्गदर्शन केलं जातं, कुठलं कधी कशासाठी खावं, आपण का खाल्लं पाहिजे, कसं खाल्लं पाहिजे, प्लस त्याच्याबरोबर योग कुठले केले पाहिजे, आसन कुठले केले पाहिजे, प्राणायाम कुठले केले पाहिजे, सूर्यनमस्कार किती केले पाहिजे, वॉकिंग कशा पद्धतीने केले पाहिजे, संपूर्ण लाईफस्टाईल चेंज होते. असा हा डायबेटिक रिव्हर्सल प्रोग्राम आपल्या इथं असतो. अगदी तुम्ही काही दिवसातच, अगदी काही मोजक्या दिवसातच तुम्ही डायबेटिक मधुमेह आपल्याला होता किंवा त्याच्याबरोबरचे बाकीचे आजार आहेत, फॅटी लिव्हर आहे, किडनीवर येणारा ताण असतो किंवा अंगाला येणारी सूज असते, युरिनचा प्रॉब्लेम असतो, सुस्तपणा असतो, आळशीपणा असतो, बऱ्याच गोष्टींचे प्रॉब्लेम. कारण डायबेटिकला आपण एक सायलेंट किलर म्हटलं जातं किंवा सायलेंट पॉइझन म्हटलं जातं की याच्यामुळे बाकीचे सगळे ऑर्गन खराब होते. तर आपल्या ह्या लाईफस्टाईल चेंज प्रोग्राममध्ये, डायबेटिक रिव्हर्स प्रोग्राममध्ये अगदी खात्रीशीररित्या पेशंटचे सगळे आजार, मधुमेह पासून सगळे आजार अगदी क्युअर होतात. बीपी सुद्धा नॉर्मल यायला चालू होतो. आपल्या थेरपीने, आयुर्वेदिक पद्धतीने, नॅचरोपॅथी पद्धतीने या सगळ्या लाईफस्टाईल आपल्या चेंज केल्या जातात आणि आपल्याला क्युअर केलं जातं अगदी खात्रीशीररित्या. म्हणून मी आव्हान करतो पेशंटना की आपण येऊन ट्रीटमेंट घ्यावी आणि आरोग्य आपलं चांगलं राहावं, आपण निरोगी आणि मन स्वस्थ आपलं असेल तर आपण काही आयुष्यामध्ये करू शकतो. आपण जे काही मिळवलेलं आहे ते आपल्याला उपभोगाचं असेल तर आपल्याला आपलं हेल्थ चांगलीच ठेवावी लागेल आणि त्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळं मंथन वेदाचा ऍड्रेस आहे 619 Bhavani park, Gajanan Maharaj Nagar, new English medium school जवळ, कोल्हापूर. फोन नंबर तुम्हाला त्याच्यावर दिलेला आहे, त्यानंतर कॉल करून अपॉइंटमेंट घेऊ शकता. धन्यवाद.